अमेरिकेच्या एका रहस्यमय फाईलमुळे भारताच्या राजकीय वर्तुळात मोठं वादळ येणार. होय, ती रहस्यमय फाईल उघड झाली तर त्याचा भारताच्या राजकारणावरही विपरीत परिणाम होऊ शकतो. इतका की कदाचित महिन्याभरात मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. असं मी नाही म्हणत आहे बरं का, असं सूचक वक्तव्य केलंय ते माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना. त्यामुळे ही रहस्यमय फाईल आहे तरी काय आणि त्या अमेरिकन fileमुळे भारताच्या दिल्ली दरबारात काय उलथापालथ होऊ शकते याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी महाराष्ट्र मुख्यमंत्री Prithviraj Chavan यांनी कराड या ठिकाणी सोमवारी 1 डिसेंबरला आयोजित एका पत्रकार परिषदेत एका सूचक वक्तव्याने सर्वांनाच हैराण केलाय. कदाचित महिन्याभरात एखादा मराठी माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकतो असं ते म्हणाले. Prithviraj Chavan यांनी या अमेरिकेच्या रहस्यमय फाईलमुळे भारतात राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता नमूद केली आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क सुरू झाले. ते म्हणजे नेमका हा मराठी माणूस कोण जो पुढे प्रधानमंत्री पदाची शपथ घेईल आणि मुळात त्या अमेरिकन फाईलचा भारतीय नेत्यांवर असा काय परिणाम होऊ शकतो असे अनेक प्रश्न आता निर्माण झाले. आता ती रहस्यमय फाईल कोणती? तर अमेरिकेतील वित्तीय उद्योगपती जेफ्री एपस्टाईन यांच्या सेक्स ट्रॅफिकिंग प्रकरणाशी संबंधित एपस्टाईन फाईल्स नामक 10,000 पानांचा एक कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट आहे आणि गेल्या 6 महिन्यांपासून या फाईलमुळे अमेरिकेत राजकीय गदारोळ सुरू आहे. अमेरिकन काँग्रेसने या फाईल्स ताब्यात घेतल्या असून माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर त्यांना सार्वजनिक करण्याचा दबाव वाढतोय. आता या कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट्समध्ये जगभरातील प्रभावशाली राजकीय नेते, उद्योगपती आणि सेलिब्रिटीजचे नावं असल्याचं सांगितलं जात आहे, ज्यात काही इल्लीगल ऍक्टिव्हिटी संबंधित पुरावे आहेत. आणि याच संदर्भात Prithviraj Chavan यांनी पत्रकारांशी बोलताना असं म्हटलंय की अमेरिकेतील एका उद्योगपतीने अनेक बेकायदेशीर गोष्टी करत अनेक राजकीय लोकांना यात गुंतवलंय. त्यामध्ये अनेक देशातील मोठ्या लोकांची नावं आहेत, त्यामध्ये आपल्या देशातील कोणाची नावं आहेत का हे बघावं लागणार आहे असं Prithviraj Chavan यांनी म्हटलंय. आणि म्हणूनच या फाईल्सचा भारतीय राजकारणावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता चव्हाण यांनी नमूद केली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनीही एका व्हिडिओमध्ये या दस्तऐवज लवकरच मिळण्याची शक्यता सांगितली असून त्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये उलथापालथ होण्याची शक्यता आहे असं चव्हाण यांनी सांगितलं.
हे वक्तव्य ऐकून पत्रकारांनी चव्हाण यांना मराठी माणूस कोण असू शकतो याबाबत विचारलं असलं तरी त्यांनी त्याच्यावर मिश्किलपणे उत्तर दिलंय की ते तुम्ही शोधा. परिणामी ज्यामुळे सोशल मीडियावर आता मुख्यमंत्री devendra fadnavis आणि केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्या नावाची चर्चा होऊ लागली आहे. शेवटी काय, epstein files कधी सार्वजनिक झाल्या तर भारतातील काही प्रभावशाली नेत्यांचे नावं समोर येऊ शकतात, ज्यामुळे सरकारमध्ये अस्थिरता येऊ शकते. आणि चव्हाण यांच्या भाकितानुसार येत्या जानेवारीत राजकीय समीकरणे बदलू शकतात, ज्यात मराठी नेत्याला पंतप्रधान पदाची संधी मिळू शकते. मात्र हे फक्त एक भाकीत आहे की आणखीन काही, हे फाईल सार्वजनिक झाल्यावरच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.